पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक चिंताही व्यक्त केली की काही तज्ज्ञ असं सांगतात की पुढील काळात म्हणजे येणाऱ्या भविष्यात, नजीकच्या भविष्यामध्ये एक चिंता अशी सुद्धा आहे की देशातील प्रत्येक तीन व्यक्तींमागे एक व्यक्ती ही लठ्ठपणानं ग्रस्त झालेली असू शकते आणि त्यामुळं देशासमोर लठ्ठपणाचं एक मोठं आव्हान हे उभं राहू शकतं, अशा प्रकारचा इशाराही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिला आणि त्यामुळं खाद्यतेलाचा वापर कमी करण्याचे त्यांच्याकडनं आव्हानही जनतेला करण्यात आलेलं आहे. आता मूळ मुद्दा काय आहे तर खाद्यतेल आपण जर का बघितलं तर एकूण मागणीपैकी साठ ते पासष्ट टक्के आयात करतो आणि त्यामुळं देशावरती याचा मोठ्या प्रमाणात एक आर्थिक बोजा पडतो. तो बोजा कमी करण्यासाठी सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या मुद्द्याला हात घातल्याचं बोललं जात आहे. एकूणच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या विधानाचा अर्थ हा घेतला जातोय की खाद्यतेलामध्ये आत्मनिर्भर करण्यासाठी या पद्धतीचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून करण्यात आलेलं असावं. राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षणाच्या नुसार दोन हजार एकोणीसची जर का आकडेवारी बघितली तर या आकडेवारीनुसार देशातील एकूण जे महिला आहेत त्यामध्ये चोवीस टक्के महिला आणि तेवीस टक्के पुरुष लठ्ठपणानं ग्रस्त आहेत. त्यासोबतच पंधरा ते एकोणपन्नास वयोगटातील सहा पूर्णांक चार टक्के महिला आणि चार टक्के पुरुष हे लठ्ठ आहेत. त्यासोबतच पाच वर्षाच्या आतील जी काही मुलं आहेत, बालक आहेत, त्यांच्यामध्ये सुद्धा लठ्ठपणाचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे. त्यांच्यामध्ये तीन पूर्णांक चार टक्क्यांनी हे प्रमाण अधिक असल्याचं सुद्धा राष्ट्रीय सर्वेक्षणानुसार समोर आलेलं आहे.